नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार.
तर स्वागत आहे तुमचं परत एकदा Tanvi आणि Omkar च्या YouTube चॅनलमध्ये.
YouTube चॅनलमध्ये.
तर आज आपण बोलणार आहोत एका अशा शहराबद्दल जिथे फक्त स्वप्नच नाही तर माणसंही धावतात.
धावतात.
म्हणून अशा शहराबद्दल ज्याला म्हणतात की हे शहर कधीच झोपत नाही, हे शहर 24 तास चालू असतं आणि तेच शहर म्हणजे आपली मुंबई.
24 तास चालू असतं. 24 तास. आपली मुंबई.
येस, आपली मुंबई, आमची मुंबई. नो बॉम्बे नथिंग, मुंबई.
मुंबई.
ठीक आहे, येस.
तर म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत मुंबईमध्ये राहण्याचे फायदे आणि तोटे. तर म्हणजे तुम्ही मुंबईमध्ये जर राहत असाल किंवा मुंबईमध्ये यायचा तुम्ही जर विचार करत असाल तर आम्ही तुम्हाला हॉनेस्ट आणि प्रॅक्टिकल रिव्ह्यू सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
तर आम्ही हा व्हिडिओ डिवाइड केला आहे दोन पार्ट्स मध्ये.
दोन पार्ट्समध्ये.
तर आम्ही प्रोज म्हणजे फायदे आणि तोटे म्हणजे कॉन्स अशा दोन सेगमेंटमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत.
कॉन्स.
तर ऑब्व्हियसली आपण व्हिडिओची सुरुवात चांगल्या काही पॉइंट्स आहेत त्यानेच करूया.
चांगल्या बरोबर.
सो पहिले आम्ही तुम्हाला सांगणार मुंबईत राहण्याचे काही फायदे.
फायदे.
तर चला आपण सुरुवात करूया. सो पहिला फायदा मुंबईत राहण्याचा is career opportunity.
Opportunity.
Career, नोकरी संदर्भात म्हणजे मुंबई हे आपण म्हणू शकतो मायानगरी आणि असं सगळं म्हणतात, पण खूप रोजगार हा या मुंबई शहरातच आहे.
हो. आहे. बरोबर.
करेक्ट. लांबून लांबून लोक इथे रोजगारासाठी येतात.
तर मुंबईमध्ये एकाच फील्डमध्ये संधी आहे असं नाही, म्हणजे एकदम मल्टिपल, म्हणजे एकदम मल्टिपल फील्डसाठी एकदम संधी आहे मुंबईमध्ये.
करेक्ट.
जसे की IT sector झालं, फायनान्स सेक्टर झालं, अजून कोणतं बॉलिवूड वगैरे, हो, मीडिया, म्हणजे एकदम A to Z.
बॉलिवूड, मीडिया,
जसं आपण बोलतो की म्हणजे एक दुकान असतं, त्या दुकानामध्ये A to Z त्या पर्टिक्युलर याची तुम्हाला काय बोलतात सामान भेटू शकतं. तर मुंबई ही तीच आहे. म्हणजे मुंबईमध्ये पण A to Z प्रकारचं काम तुम्हाला करायला भेटतं.
म्हणजे काम कुठल्याही फील्डचे तुम्ही असाल तर त्या फील्ड साठी जर तुम्हाला जॉब आहे, तुम्ही फ्रेशर असाल, तुम्ही एक्सपिरियन्स असाल, मुंबईत जर तुम्ही आलात आणि तुमची जर मेहनत करायची तयारी आहे तर there is no looking back मुंबईमध्ये.
हो. बरोबर.
मग तुम्ही फ्रेशर असाल किंवा एक्सपिरियन्स्ड असाल, फ्रेशर असलात तरी तुम्हाला कमी पगाराची संधी, पगार किंवा सुरुवातीला कमी पैसे मिळतील, पण संधी ही तुम्हाला मिळतेच मिळते. म्हणून I guess मुंबईमध्ये खूप सारे लांबून लांबून लोक मुंबईत येतात.
मुंबईमध्ये येतात.
मेन रिझन तर हेच आहे की जॉब अपॉर्च्युनिटीज, करिअर अपॉर्च्युनिटीज आणि मुंबईत खूप सारे स्टार्टअप्स अपॉर्च्युनिटी सुद्धा आहेत, if I am not wrong.
हो. स्टार्टअप्स, बरोबर. बरोबर. कारण की मुंबईमध्ये म्हणजे असंच नाही की फक्त तुम्हाला ऑफिसमध्ये बसूनच काम करायचं आहे. जर तुम्हाला ऑफिसचं काम नाही आहे म्हणजे ऑटो ड्रायव्हर्स आहेत. ऑटो ड्रायव्हर्स म्हणजे पूर्ण एकदम 24 तास मुंबईमध्ये चालू असतात. ओला, उबेर वगैरे ज्या काही आज सर्व्हिस आहेत. परत तेही नाही झालं तर म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी प्रत्येक एक चौकामध्ये चायवाला असतो. म्हणजे तो चायवाला पण चांगली कमाई करतो, रोजगारच करतो.
रोजगारच करतोय.
म्हणजे काही काही म्हणजे छोट्या छोट्या ह्याच्यामध्ये जर फक्त तुम्ही एक बघितला की नाही आपण हे करू शकतो मुंबईमध्ये, तर ते तुम्ही चालू केलात तर नक्की म्हणजे तुम्ही पैसे कमवू शकता.
तेच ना, म्हणजे तुमची जर मेहनत करायची तयारी असेल तर मुंबई ही तुम्हाला पैसे, यश हे देतेच देते.
मेहनत करायची फक्त तयारी पाहिजे. हो. आणि दुसरा मोठा फायदा असा की सॅलरी आणि ग्रोथ. म्हणजे जर एका तुम्ही कोणत्या फील्डमध्ये जर ऑफिसमध्ये काम करत असाल, तर ऑब्व्हियसली आता मी फायनान्स फील्डमध्ये आहे. सो मार्केटमध्ये बँक 44 बँक्स आहेत. ठीक आहे. म्हणजे मी एक ABC कंपनीमध्ये जर कामाला आहे, तर मला वर्षाला 10% ग्रोथ होते प्रत्येक कंपनीमध्ये. 10% सॅलरी अशी वाढवून देतात. पण हेच जर मी माझा एक एक्सपिरियन्स मी घेतला 2 ते 2.5 वर्षाचा आणि मी दुसऱ्या कंपनीमध्ये जर ट्राय केलं, तर त्याच्यावरती 30-50% म्हणजे माझी स्टॅबिलिटी एकाच कंपनीमध्ये मी किती वेळ काम करतोय, ते बघून त्या कंपनीमध्ये 30 to 60% पण ग्रोथ भेटते. काही लोकं मी बघितलंय की 100% पण ग्रोथ ते लोकं घेऊन गेलेले आहेत पुढे. सो ह्या अपॉर्च्युनिटी पण भरपूर आहेत मुंबईमध्ये.
म्हणजे थोडक्यात तेच आहे की मुंबई तुमच्याकडून खूप काम करून घेते, तुम्हाला पूर्ण काय म्हणतात ताहून सुलाखून पूर्ण बाहेर काढते, पण तेवढीच तुम्हाला स्वतःला ग्रो करायला पण ती मदत करते.
काम करून घेते. हो. ग्रो करायला मदत करते. हो, 100%.
बरोबर. दुसरं आहे की पब्लिक ट्रान्सपोर्ट.
ट्रान्सपोर्ट.
तर मुंबईची लाईफ लाईन आणि सर्वात अंडर रेटेड मुंबईचं जर कुठली गोष्ट असेल तर ते आहे मुंबईचं पब्लिक ट्रान्सपोर्ट.
हो.
लेट आलाय मुंबईत, पण आता मुंबई ग्रो करते, जशी गर्दी वाढत चालली तशी ग्रो करते. पण मुंबईची लाईफलाईन is मुंबईची लोकल ट्रेन, मुंबईची बेस्ट सेवा बसेस, ह्या सगळ्यामुळे मुंबईची एक लाईफ सिटी किंवा तुम्ही कधीही बाहेर पडाल तर तुम्हाला प्रायव्हेट किंवा पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही तरी पण रिक्षा, ओला, उबर हे सगळं तुम्हाला अवेलेबलच असतं मुंबईमध्ये.
लोकल ट्रेन. 100%.
आणि मुंबईची स्वतःची लोकल ट्रेन रात्री 1:30ची पण लास्टची लोकल, 12:30 1:30ची लास्टची लोकल असते, ती सकाळी 3:30 4:30 4ची पहिली लोकल असते.
5, 5, 5:30.
तेच म्हणजे जे डिपेंड करतं सेंट्रल, वेस्टर्न आणि असे तीन ह्याच्यामध्ये डिवाइड केलेले आहेत.
हं.
त्यामुळे एक वेल प्लॅन्ड सिटी आणि तेवढी गर्दी आता लोकलमध्ये सुद्धा गर्दी वगैरे ऑब्व्हियसली वाढत चाललीच आहे.
हो.
पण तेच आहे की एक गोष्ट आहे तर दुसरी गोष्ट त्याला हे करते, त्याबद्दल आपण पुढे बोलणारच आहोत.
बरोबर. म्हणजे ट्रान्सपोर्ट, मुंबईच्या ट्रान्सपोर्टबद्दल जर तुम्हाला सांगायचं झालं, तर म्हणजे असं नाही, म्हणजे मी कमी असं बघितलंय की एक व्यक्ती जर त्याला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जर त्याला जायचं आहे, तर तो अर्धा 1 तास म्हणजे त्याला वाट बघायची गरज नाही.
आणि
तो कोणत्या ना कोणत्या तरी काही ना काहीतरी ट्रान्सपोर्ट घेऊन तो म्हणजे अगदी 5व्या 6व्या मिनिटाला कोणतरी एकतरी ऑटोवाला तरी येईल, नाहीतर आपली बेस्ट तरी येईल.
आणि मेन म्हणजे इथे ऑटो आपली मीटरनी चालते, असं नाही बँगलोर आणि त्या साईडचं मी ऐकले की तिथे ते लोक जो ड्रायव्हर सांगेल ते तुमचा रेट आहे.
मीटरने चालते. हो. रेट सांगेल हां, पे करायचा.
इथे तसं नाहीये, इथे मीटरनी रिक्षा चालतात.
हो.
आणि लोकल ट्रेन्स पण सुरुवातीला स्केरी वाटतात, खूप गर्दी आणि त्यामुळे, पण एकदा तुम्हाला सवय झाली की ती पण एक तुमची बेस्ट फ्रेंड होते.
हं.
आणखी बजेटमध्ये तुम्ही ट्रॅव्हल करू शकता.
ट्रॅव्हल करू शकतो.
लांबचा पल्ला 20-30 रुपयामध्ये तुम्ही लांबचा पल्ला हे करू शकता.
बरोबर.
म्हणून ती लोकल ट्रेन मध्ये गर्दी पण जास्त असते, कारण की ते पॉकेट फ्रेंडली आहे मोस्ट ऑफ मध्यमवर्गीय लोकांसाठी.
हो. बरोबर.
आणि ट्रॅफिक असो किंवा गर्दी, आता सगळ्या गोष्टी आता इन्फ्रास्ट्रक्चर वाढत चाललंय, त्यामुळे पण अजून गर्दी जिथे तिथे खोदत चालल्यात सगळ्या गोष्टी. पण ते आपण एक गोष्ट कधी कधी विसरतो की ते खोदतायत किंवा ते काम चाललंय ते आपल्यासाठीच चालू आहे.
आपल्यासाठीच चालू आहे. एक्झॅक्टली.
आपणच इथे येऊन गर्दी केली आहे, आपणच सगळ्या गोष्टी इथे येऊन केल्यात आणि आपण डेव्हलपमेंट नाही झाली तरी आपण बोंबा मारणार, आणि झाली म्हणजे होते डेव्हलपमेंट, करतायत गोष्टी, तरी पण आपण बोंबा मारत बसणार.
झाली हो. बोंबा मारणार.
सो ह्याला दोन्ही बाजू आहेत, पण ते पण जे काय चाललंय ते आपल्यासाठी चाललंय. कधीतरी त्याचे जसं आता आपल्या इथून जो सांताक्रूज वरून जो डिरेक्ट फ्लायओव्हर हे झालाय की जो डिरेक्ट आम्हाला कुर्ल्यावरून जर जायचंय तर तो सांताक्रूजचा फ्लायओव्हर घेऊन तुम्ही डायरेक्ट वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला पोहोचता, किंवा जर तुम्हाला तो उतरून बांद्रा किंवा ह्या साईडला जायचं तर तिथे त्यांनी एक एक्झिट दिलाय.
हं. फ्लायओव्हर पकडून जाऊ शकतो.
सो अशा पण खूप साऱ्या चांगल्या गोष्टी पण होत आहेत मुंबईमध्ये.
घडतंय.
मेट्रो लाईन सुधारते आहे.
मेट्रो लाईनमुळे म्हणजे जेव्हा आपल्याकडे घाटकोपर टू वर्सोवा जी आता मेट्रो आता झाली आहे, याआधी मेट्रो नव्हती आपल्याकडे. तर लोकं सगळी उतरायची म्हणजे वेस्टर्न लाईनला ज्याला जायचं तर लोकं सगळी उतरायची दादरला. मग दादरवरून ते लोकं अंधेरी, गोरेगाव, मग पुढे बोरिवली साईडला जायचे. पण आता ही मेट्रो आल्यामुळे थोडं दादरचा भार कमी झाला, कारण की अर्धी पब्लिक मेट्रोसाठी घाटकोपरला उतरते. मग घाटकोपर ही कशी अंधेरीला पूर्ण कनेक्ट करते, म्हणून मेट्रोला आता तेवढी गर्दी शिफ्ट झालेली आहे. म्हणजे डेव्हलपमेंट होते आणि तशी ती पब्लिक तशी त्याप्रमाणे डिव्हाइड पण होते आणि ही गोष्ट खूप चांगली आहे.
चांगलं. येस. तर आपला चौथा पॉइंट आहे Women safety.
हं. हो.
येस, तर आपला चौथा मुद्दा आहे वुमेन सेफ्टी.
हो.
मला मध्ये मध्ये इथे, कारण की आम्ही मुद्दे थोडे नोट डाऊन करून ठेवले तर आम्हाला मध्ये मध्ये बघावं लागतं, कारण की एवढं पाठांतर आमचं चांगलं नाही आहे.
हं.
येस, तर हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. हे शहर आणि हे खूप मुलीने म्हणजे ज्या बाहेरून मुली आल्या, दिल्ली वगैरे साईडून तर मुली आल्या त्या तर म्हणजे असं बाहेर म्हणजे आम्ही इकडच्याच आहोत त्यामुळे आम्हाला एवढं काय तसं वाटत नाही, पण ज्या बाहेरून मुली आल्या त्यांना खूप त्या गोष्टी असं वाटतं की अरे म्हणजे इथे रात्रीचं 12:30ला निघालं तरी अरे कोई मुझे देख नहीं रहा है, म्हणजे त्यांना असं की अरे मुझे कोई घूर नहीं रहा है, मुझे कोई ये नहीं, मुझे कोई, असे मी खूप साऱ्या रील्स बघितल्या आहेत.
फिरू शकतो. <chuckles> बघितलंय.
म्हणजे
म्हणजे आम्ही तुम्हाला सांगतो की आम्ही जेव्हा दिल्लीमध्ये गेलो होतो, 6:30-7 पर्यंत दिल्ली पूर्ण बंद झाली होती आणि 7 लोकलला हां, म्हणजे सामसूम झाली होती आणि आमच्या मुंबईमधून तर 7 वाजता ती अंधेरी ते विरार लोकल 7 वाजता चालू होते.
दिल्ली बंद म्हणजे सामसूम होता रस्ता. हा, चालू होते म्हणजे चालूच असते.
चालूच असते, फक्त तिथे एक टायमिंग असतो.
हा, म्हणजे गर्दी, उलट त्या टायमाला गर्दी जास्त असते की लोक ऑफिसवरून सुटतात आणि अशा सगळ्या गोष्टी असतात.
लोकांचा गर्दीचा, हां, त्या टायमाला गर्दी असते जायला. हां.
तुम्ही बिलीव्ह नाही करणार, याच्या आधी मी म्हणजे जेव्हा रूममेट पीजी मध्ये राहायची, माझी रूममेट होती तेव्हा Omkar पण नव्हता, आम्ही दोघी जणी, you will not believe, जेवलो वगैरे आम्ही आणि म्हणजे हा किस्सा Omkar ला माहिती आहे, जेवलो वगैरे आणि असंच कंटाळा आला, सॅटर्डे होता, कंटाळा आला तर काय करायचं, तर आम्ही विचार केला की चला जाऊया टाइमपास असंच.
हो.
तर आम्ही 10-10:30ला घरातनं निघालो, आम्ही लोकल ट्रेन पकडली, आम्ही मरीन ड्राईव्हला गेलो. तर आम्ही मरीन ड्राईव्हला पोचलो, मरीन ड्राईव्हला पोचलो आणि आम्ही असेच होतो आणि आम्ही शेवटची ट्रेन पकडली 12-12:30ची आणि आम्ही रिटर्न आलो.
हां. ठीक आहे. हो.
आम्हाला जरा पण भीती, आणि आम्ही दोघीच होतो मुली, आम्हाला जरा पण भीती वाटली नाही की अरे आमच्याकडे कोण बघतंय, आम्हाला कोणतरी छेडलं किंवा असं काहीतरी झालं, असं आमच्यासोबत काही झालं नाही.
बरोबर. हं.
रात्री 12:30ची गोष्ट मी सांगते. आणि अशा खूप मुलं आहेत की जे एकट्या ऑफिसवर कधी कधी लेट निघतात किंवा पार्टी करून कोणाला काहीही वाटत नाही.
काही वाटत नाही.
सो मुंबई ही मुलींसाठी सेफेस्ट आणि I am proud to say this. आणि याच्यासाठी एक मुलगी असून मुंबई पोलीसची आधी खूप आपल्याला थँकफुल असलं पाहिजे, कारण की रात्री 1:30, 2, 4 वाजता पण पोलिसांचा राऊंडअप चालू असतो, त्यांचा राऊंडअप चालू असतो.
थँकफुल आहे. राउंडअप असतो प्रत्येक एरियामध्ये. हो.
मला असं कुठे दिसणार नाही की ते पोलीस नाहीये, त्यांची गाडी फिरतच असते.
म्हणजे अगदी जर म्हणजे एक इमर्जन्सी जरी झाली, की अगदी म्हणजे जास्तीत जास्त मी बोलेन की 10 मिनिटाला की पोलिसांची गाडी हजर असते.
येस,
10 मिनिटामध्ये एवढं तर मोठं काही कांड होऊ शकत नाही.
होच शकत. पण म्हणजे मुंबईसाठी म्हणते, मुलींसाठी किंवा बायकांसाठी मुंबई, आणि हा मुंबईचा खूप मोठा प्लस पॉइंट आहे की कुठलीही मुलगी जर येत असेल तर ह्या बाबतीसाठी तर तिला जरा पण विचार करायची गरज नाही.
पण हो. प्लस पॉइंट आहे.
तुम्ही सेफ आहात, ती सेफेस्ट सिटी आहे.
सेफ आहात, बिनधास्त.
तुम्ही खरंच इथे आला तर तुम्हाला काय, आणि हा मुंबईचा सर्वात मोठा प्लस पॉइंट आहे. बाकी सगळ्या गोष्टी, गर्दी, हे त्या सगळ्या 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 गोष्टी तुम्ही एका बाजूला ठेवा आणि हा पॉइंट एका बाजूला, वुमेन सेफ्टी.
बरोबर. आणि मेन जर तुम्ही पोलिसांपर्यंत जर तुम्हाला जास्त पोचायला नाही झालं, आरडाओरडा केला की बाजूचीच पब्लिक समोरच्या ह्याला मारून मोकळी होईल. तुम्हाला पोलिसांची पण गरज लागणार नाही.
Yes yes
तशी आहे आमची मुंबई. तर आमचा नेक्स्ट पॉइंट आहे Lifestyle अँड एंटरटेनमेंट.
yes.
म्हणजे तुम्हाला सांगतो की मुंबई हे असं शहर आहे की घरी बसून जर तुम्हाला कंटाळा आलाय ना, फक्त म्हणजे तुमच्याकडे गाडी असेल तर गाडी घेऊन बाहेर निघा, समुद्रा साईड ला फिरा किंवा अजून काय बोलू शकतात, मॉल्स आहेत एवढे. कंटाळा आला की मॉल्समध्ये तुम्ही जाऊ शकता किंवा बीचेस आहेत एवढे जागे फिरायला. आणि आता मुंबई ज्या प्रकारे डेव्हलप होते, म्हणजे आम्ही लास्ट आता वरलीचा आम्ही वरलीला आम्ही गेलो होतो फिरायला. म्हणजे वरली 2.0 म्हणजे सिरियसली आम्ही एका वेळेला असं वाटत की भाई कुठेतरी बाहेरगावीच आलोय आम्ही.
कॅलिफोर्निया, LA वगैरे असं.
हां. म्हणजे त्याच्यावरती पण आम्ही व्हिडिओ बनवलाय आणि त्याच्या व्हिडिओला पण चांगले आमचे व्ह्यूज गेले आहेत.
हा,
म्हणजे असं वाटतच नाही की आपण हे मुंबईमध्ये म्हणजे हां.
तो रोड, कोस्टल रोड वगैरे सगळ्या गोष्टी.
अक्षरशः मुंबईचा म्हणजे चेहराच हो, चेहराच म्हणजे थोडा बदली करून टाकलाय.
कायापालट झालाय.
पण तेच आहे. कंटाळा आला की म्हणजे कंटाळा येऊच नाही शकत.
म्हणजे तुम्ही कुठेही जाऊ शकता, कुठेही जाऊ शकता किंवा कधी कंटाळा आला तर मोस्टली सॅटर्डेला वगैरे माणसं नाईट आउटला फिरतात.
अशी गोष्ट आहे. कुठेही जाऊ शकता.
म्हणजे रात्रभर नाईट आउट हा कन्सेप्ट मोस्टली मुंबईचा आहे की रात्री तुम्ही कधीही गेलात, तुम्ही एक तर भुके राहणार नाही.
हां. हो.
तुम्हाला काय ना काय म्हणजे चहावाले तर ते असेच सायकलवरती फिरत तुम्हाला दिसतील, भुर्जी पावची गाडी किंवा आता रमजानमध्ये तर मोहम्मद अली रोड रात्रभर चालू असतं.
मग नंतर भेळवाला येणार. <chuckles> हां. मोहम्मद अली रोड तर भरपूर चालू असतो.
इव्हन आमच्या इथे कुर्ल्याला पण रात्री कधी पण तुम्ही जा, तुम्हाला बाहेर खायला मिळणार. म्हणजे मेन म्हणजे काय, बाहेर गेलं खाणं पिणं मज्जा मस्ती हे मुंबईमध्ये चालूच असतं.
हो. चालूच असतं.
म्हणजे मुंबई झोपत नाही हे जे बोलतात ना, मुंबई खरंच झोपत नाही. म्हणजे तुम्हाला की अरे यार 4 वाजता पण मला चहा मिळतोय, 4 वाजता मला कॉफी मिळते, मला खायला मिळतंय पोटभर, अजून काय पाहिजे?
हो. म्हणजे म्हणजे लिटरली तुम्हाला जर सांगायचं झालं, मी फायनान्स फील्डमध्ये आहे. आमचा मंथ एंड जो आम्हाला पूर्ण रात्रभर बसून क्लोज करायला लागतो. आता रात्रभर बसायचं म्हणलं तर थोडं आपल्याला स्वतःला जागं राहण्यासाठी चहा, कॉफी काही ना काहीतरी तर गरजेची लागणारच आहे. तर अंधेरीला मी आहे कामाला. तर अंधेरी मरोड इथे सकाळी एक गुळाचा चहा सकाळी तो 3:30 वाजता ओपन करतो त्याची गादी. आणि साकीनाका करून एरिया आहे मेन जंक्शन, तिथे रात्रीच्या 2 वाजता ना सगळे असे ती गरम कढाई म्हणजे तुम्हाला मेदूवडा वगैरे ते सगळे स्टॉल असे तुम्हाला लागलेले भेटतील. म्हणजे खायचा तर हा काही प्रश्नच नाही. सगळं चालू होऊन जातं.
तर म्हणजे एंटरटेनमेंट आणि मूवी, थिएटर, नाटकाचे प्रयोग, म्हणजे एंटरटेनमेंट बघायला झालं.
हो.
पण एंटरटेनमेंट इंडस्ट्री पण बरं मुंबईतच आहे.
भरपूर. हो.
हे तुम्ही बोलता मुंबई, कारण की जर तुम्हाला बॉलिवूडमध्ये काम करायचं आहे, कुठल्या सिरियलमध्ये काम करायचं, तुम्हाला मुंबई हा एकच ऑप्शन आहे. तुम्हाला इथे येऊनच याच्यात जर करिअर करायचं, तुम्हाला मुंबईतच यावं लागणार.
हं.
So entertainment in that sense पण तुम्हाला मुंबईतच यावं लागतं, तरच तुम्ही ऑडिशन देऊ शकता किंवा त्या सगळ्या गोष्टी करू शकता.
बरोबर.
ज्यांना पब्स आणि ह्या सगळ्या गोष्टी आवडतात तर तेही सुद्धा मुंबईत आहे.
त्या पण आहेत. हो.
रात्री लेट ज्यांना फिरायला आवडतं तर तुम्ही मुंबईत कितीही वाजता घराच्या बाहेर पडू शकता, काही प्रॉब्लेम नाही.
मूव्ही थिएटर्स, प्लेस साठीचे थिएटर्स वगैरे हे सगळे सुद्धा मुंबईत खूप अवेलेबल आहेत.
मूव्ही थिएटरचं सांगायचं झालं तर आपण फक्त थिएटरमध्ये जातो, सीटवरती बसतो. पण इथे जिओ वर्ल्ड ड्राईव्ह जो मॉल आहे त्याच्यामध्ये तुम्ही स्वतःची फोर व्हीलर घेऊन जो बाहेरगावचा जो कन्सेप्ट होता driving करून आहे, तिथे तुम्ही तुमच्या गाडीमध्येच बसून मूव्ही बघू शकता.
Yes, drive in. Yes,
तर ह्या पण म्हणजे युनिक गोष्ट जर तुम्हाला एक्सपेरिमेंट करायची आहे ना, ती आधी मुंबईमध्येच येते.
correct, correct,
ती आधी मुंबईमध्ये येते ना, म्हणून बाकी सगळ्या ठिकाणी ती पसरली जाते.
correct. Next आपला पॉइंट आहे मुंबईचं फूड.
फूड.
खाण्यासाठी स्वर्ग. खूप लोक बोलतात की अरे मुंबईला काय जेवण भेटतं, दिल्लीला ह्याच्यापेक्षा भारी जेवण भेटतं. पण तुम्हाला एक गोष्ट, तुम्हाला बेसिक मी जरा सांगते की ज्या रिजनमध्ये जे आहे फेमस ते त्या रिजनमध्ये चांगलं भेटतं.
हं.
फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही, कारण की मुंबईत खूप बाहेरची लोक आले, ते बोलतात की शी मुंबई फूड सक्स आणि हे आणि ते.
चांगलं भेटतं.
तर भाई तुम्ही उकडीचे मोदक ट्राय केलात का? तुम्ही मोमोज खाणारे लोक, तुम्ही उकडीचे मोदक ट्राय केलात का? तुम्ही सुरमई थाळी ट्राय केलात का? तुम्ही वडापाव ट्राय केलात का मुंबईचा वडापाव?
वडापाववरती तर अख्खी मुंबई चालते.
आणखी तो वडापाव हा मुंबईचा इन्व्हेंटेडच फूड आहे.
वडापाव मुंबईचाच आहे मग.
कारण की पहिला जे गिरणी कामगार वगैरे होते तर त्यांना वेळ नसायचा, तर तो वडा आणि पाव एकत्र की they are good to go. So fast food साठीचा मुंबईचा कोर आहे वडापाव.
हं.
सो
आणि आपलंच कन्सेप्ट आहे चोरून बाहेर जाऊन
बरोबर.
बर्गर बनवलाय आणि आपल्याला सांगतात की हा आमची ही क्वालिटी आणि ती क्वालिटी.
<laughs> बरोबर बोललाय Omkar. तर मेन मुद्दा म्हणजे जर तुम्ही दिल्ली किंवा जगाच्या कुठल्याही कोपऱ्यातून जर तुम्ही मुंबईत येत असेल आणि तिकडचं जे फेमस आहे ते जर तुमचं एक्सपेक्टेशन असेल की ते इथे चांगलं मिळावं, तर ते नाही मिळणार आहे.
नाही भेटणार.
मुंबईची स्वतःची एक आयडेंटिटी आहे, स्वतःचं एक फूड कल्चर आहे. महाराष्ट्रात असल्यामुळे खूप महाराष्ट्रीयन डिशेस इथे खूप चांगल्या मिळतात, जसं पिठलं भाकर वगैरे जे आहे.
हो.
पण जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही तिथून आलोय, तर तिकडचे पण फ्लेवर्स मिळणारे चांगले चांगले, जसं आता थाय किंवा त्या साईडचे ते थुप्पा आणि ते सगळ्याचे पण खूप सारे रेस्टॉरंट्स आहेत.
थाय किंवा सुशी.
पावभाजी जे मिळतात ते जसं सरदार पावभाजी आहे, ते खूप सारे रेस्टॉरंट्स इथे आहेत. काही ठिकाण असे जिथे मोमोज चांगले मिळतात, असे काही आहेत. पण जे तुमच्या रिजनचं फूड जे फेमस आहे, छोले भटुरे, मोमोज, ते तुम्ही विचार की इथे ते चांगलंच मिळेल, तर ते नाही मिळणार आहे.
चांगलं नाही भेटणार. म्हणजे असं सांगायचं झालं फॉर एक्झाम्पल की आता आपल्याकडे भेटते सुशी वगैरे, हे तर आपलं हे नाहीच आहे.
कंट्रीच नाही आहे.
नाही आहे. आपल्या ह्याचं नाहीच आहे. पण तोच आपलाच मुंबईचा माणूस काय बोलतात त्याला, हप्त्यामधून मला म्हणजे महिन्यामधून एकदा तरी तो सुरमई थाळी खायला जाऊ शकतो. पण ते सुशी नाही खाणार. मग हे सुशी आहे बाहेरचं, ते तिथले ते लोकं 10 वेळा खातील.
मग आपल्याला सुरमई आवडते तर आपण सुरमईच खायला जायची.
म्हणजे कारण की कोस्टल रिजन इथून खूप जवळ आहे. जर तुम्ही बाहेरून कुठून येत असाल तर तुम्ही कोस्टल फूड इकडसारखं तुम्हाला कुठेच नाही मिळणार, कारण की हे कोस्टल रिजनच्या जवळच आहे.
हो. भेटणारच नाही.
त्यामुळे सी फूड म्हणा किंवा मोदक, पुरणपोळी, वडापाव ह्या सगळ्या गोष्टी ज्या इथल्या त्या इथल्या तुम्ही जर मी जर दिल्लीला गेले आणि मी एक्सपेक्ट करते की तिथे मला ह्या सगळ्या गोष्टी मिळाल्या, मला पुरणपोळी का नाही मिळत आहे, तिकडची पुरणपोळीच किती घाण आहे, तिकडचा मोदकच किती, कारण की ते त्या रिजनचा फोर्टेच नाहीये, ते तिकडची स्पेशालिटी, तर मी कसं एक्सपेक्ट करू शकतो?
फोटो नाही.
तर तेच कॉमन सेन्स आहे की तिथल्या गोष्टी तुम्ही इथे पण एक्सपेक्ट नाही करू शकत की त्या इथे भारी मिळतील.
नाही करू शकत.
सो मुंबई ही फूड हेवन सुद्धा आहे, कारण की तुम्ही 24 आवर्स उठून कधी पण तुम्हाला भूक लागली, तुम्ही बाहेर पडला, तुम्ही उपाशी राहणार नाही.
राहणार नाही.
आणि हे मी मनाली, म्हणजे मी असं नाही म्हणत की आम्ही जग फिरलं, पण आम्ही मनाली, काश्मीर गेलोय, दिल्ली गेलोय, तिथे आम्हाला हे कुठे चढलं की रात्री किती पण वाजता आम्ही बाहेर पडलो की आम्ही खाऊ शकतो, किंवा एवढ्या लेट नाईट कुठे जेवण भेटत असेल, पण ते आमच्या मुंबईत मिळतं.
हं. हो. मिळतं. 100%.